बदलापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या निवडणुका 2 डिसेंबर 2025 रोजी पार पडणार असल्याची अधिकृत घोषणा झाली आहे. परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार अजून जाहीर झालेला नाही. या बाबतीत बाळ्यामामा यांनी माध्यमांशी संवाद साधत उमेदवार कधी जाहीर होईल याची माहिती दिली.
कुळगाव बदलापूर नगरपालिका निवडणूक जाहीर झालेली आहे. 2 तारखेला मतदान आहे. मात्र या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीत महाविकास आघाडी कुठेतरी बॅकफुटला गेली आहे अशा प्रकारचं चित्र बदलापूर शहरात दिसतंय. अजूनही महाविकास आघाडीचे कोणतेच उमेदवार जे आहेत ते घोषित करण्यात आलेले नाहीयेत. नगराध्यक्ष पदासाठी कुठलाही चेहरा अजूनपर्यंत घोषित करण्यात आलेला नाहीये. काय कारण आहे या सगळ्याला?
कुळगाव बदलापूर नगर परिषद निवडणूक महाविकास आघाडी प्लस मनसे असं आम्ही एकत्रितरित्या लढणार आहोत. दोन वेळा स्थानिक सर्व पक्षीय नेत्यांची, म्हणजे महाविकास आघाडी प्लस मनसे या सगळ्या नेत्यांची चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं उद्यापर्यंत या सगळ्या गोष्टीचा फायनल होऊन नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा शिवसेनेचा असेल अशा प्रकारच्या आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर केलेला आहे. परंतु उद्या सगळे पिक्चर क्लिअर.
पण सर, महायुतीतले सगळेच पक्ष जे इतर पक्ष आहेत त्यांनी एक अख्खा राऊंड जो आहे प्रचाराचा पूर्ण केलेला आहे. महाविकास आघाडी कुठेच नाहीये. कालपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आता इतका उशीर का होतो? काय कारण असेल या उशीर?
तर उशीर होण्याचं कारण म्हणजे आपल्या कल्पना असेल, आम्ही इथं महाविकास आघाडी म्हणून कमी आहोत. खरं म्हटलं तर सत्ताधाऱ्यांची दोघांची भांडणं चालू आहे आणि म्हणून थोडाफार का सुद्धा उशीर होतो, आम्हाला वेळ लागतो. परंतु विचाराने आम्हीही पाहतो तर दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ म्हणजे आमचा लाभ कसा होईल या सगळ्या गोष्टींची चर्चा विनिमय करून मगच आम्ही तो उद्यापर्यंत निर्णय घेणार आहोत.
या संदर्भात महाविकास आघाडीची बैठक जी झालेली आहे तुम्ही म्हणताय, तर या संदर्भात किती उमेदवार तुम्ही सगळ्या ठिकाणी उमेदवार उभे करणार आहात का? नगराध्यक्ष पदासाठी कुठला चेहरा आतापर्यंत फायनल झाला आहे का?
साधारणतः बघा 25 ते 30 ठिकाणी उमेदवारांची नावं आलेली आहेत. मग त्याच्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असतील, काही काँग्रेसची आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अशा प्रकारे आतापर्यंत साधारणतः 25 ते 30 लोकांची नावं आली आहेत.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते सुभाष पवार, त्यांचा आता भाजपमध्ये प्रवेश होणार असल्याचं स्थानिक आमदारांनी म्हटलंय, खरं आहे का?
नाही, अजून प्रवेश तर झाला नाही, परंतु प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असतात. त्यांना शुभेच्छा. तर आमच्याकडे राहिले तरी चालेल, आणि जात असेल तर शुभेच्छा.
देशामध्ये पाहतोय महायुतीचं सरकार आहे, राज्यातही महायुतीचं सरकार आहे, परंतु बदलापूर शहरात समीकरणं जे आहे ती वेगळी आहे. शिवसेना स्वबळावर लढते, याचा फायदा तुम्हाला कसा होणार आहे नेमका?
देशात राज्यात महायुतीची सत्ता आहे, बदलापूरमध्ये महायुतीची भांडणं आहे, आपण पाहिलं असेल. बघूया आपण. एक नक्कीच आहे, सध्या तरी त्यांच्यासाठी वातावरण पोषक जरी असलं तरी सुद्धा आम्ही देखील महाविकास आघाडी मनसे म्हणून लढतोय. बदलापुरातील काही महत्त्वाचे मुद्दे ते आम्ही काढलेले आहेत आणि ते मुद्दे घेऊन लोकांसमोर आम्ही जाणार आहोत.
मनसेसोबत युतीची काही चर्चा सुरू आहे का तुमच्या?
हो, मनसेसोबत युती होईल आमची.
महाविकास आघाडीतील आपला राष्ट्रवादी पक्ष सोडला तर इतर जे दोन पक्ष आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि त्याचबरोबर काँग्रेस, हे दोन्ही पक्ष कुठेतरी सत्ताधाऱ्यांच्या पाठिंब्याखाली आहेत किंवा सपोर्टात आहेत अशी चर्चा शहरात आहे, असं काही आहे का?
बघा, ही चर्चा जरी असली तरी पण ते महाविकास आघाडीत आहेत आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच आम्ही लढणार. शिवसेनेचं मला वाटतं काहीतरी 15 पेक्षा जास्त उमेदवारांची नावं देखील आलेली आहेत 15 वार्डात प्रभागात. तर त्याच्यामुळं असं काही असेल असं मला वाटत नाही. आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढणार.
साधारण उद्यापर्यंत सगळे चित्र समोर येईल.
हा, उद्या परवा काय आता फॉर्म भरायची तारीख चालू आहे, उद्या परवा सगळं पिक्चर क्लिअर होणार.